तुम्ही योगाला
चला, आता योगाला चला.
हो दादा, हे काय झालं आताच? हे खाऊन खाऊन सगळं बघा. आता भाऊनी खाऊन खाऊन मोठं पोट केलं, त्या तवल्या दादांनी, त्या तोडमोड दादांनी, ते तिथे बी दोन तीन दादा दिसतात मला. बघा दादा, योगा करा तर साफ झालं दादाचं पोट. म्हणून सांगतो दादा, म्हणून मान पाठ दुखायला लागले. घरात बसून बसून दुखले माझी मान पाठ, योगा केल्याने झेल झाले ते ताठ. काय होतं ते असं काहीतरी करतात नाही. हा, असं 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 असं. हा, बरोबर आहे. जास्त नको, तू नको जास्त शिकू मला बोल. तू एवढा कमर मोड टाकून घेशील तो. नको नको. तर काय करायला पाहिजे? योगा. चला योगाला चला ताई, योगा. तुम्ही योगाला चला ताई, योगाला चला. योगाला चला दादा, योगाला चला.
सकाळच्या पारी हरिनाम बोला.
योगाला चला.
योगाला चला.
चला, काय झालं माहिती का बाई? घरात बसून बसून माझं कंबर बी ना ताठ झालं. तुम्ही काय आता मिक्सर आलंय, असं काहीच नाही राहिलं. काय मिक्सर आलं का झालं तयार. आणि मग काय बनवून व्हायला ते मशीन काय ते वॉशिंग काय, हा वॉशिंग मशीन म्हणतात त्याला. तुम्हाला चांगलं माहिती आहे ते. हा, आता काम नाही ना ते. हा, म्हणून ते हा गटाचं काम नाही, दळायचं काम नाही, सुटणं खूप चालत म्हणून सांगतो, घरात बसून बसून दुखले माझे कंबर, योगा केल्याने झाले ते सरळ. असं केलं पाहिजे. सकाळी येऊन असं म्हणतात. चला योगाला चला ताई, योगाला चला, योगाला चला दादा, योगाला ताई, योगाला चला तुम्ही
योगाला चला. सकाळच्या पारी हरिनाम बोला. योगाला चला, आता योगाला चला.
तुम्ही योगाला चला, तुम्ही योगाला चला. भाऊ.
हे सगळं कोणामुळे झालं माहिती आहे का तुम्हाला?
नाही ना भाऊ, सांगा तरी.
त्या सोसायटीमध्ये योग जागरण आलं होतं. एकदा नवसरे दादा आले होते.
हा.
त्याच्यानंतर कोळीताई आल्या होत्या, लताताई आल्या होत्या.
हो. त्या कुठे आहेत? कुठे आहेत त्या?
त्यांचा परिचय करून द्यावा लागेल.
कुठे आहेत ताई? कुठे लता ताई? ओढते बोट करा, आम्हाला दिसत नाही. अरे तुम्ही तर जवळच बसले, तुमच्याकडे आहे का योग वर्ग? बरं बरं, चांगलं आहे बाई. हा, तुम्ही खरंच चांगलं आहे तुमचं, पण कार्य छान आहे. काही खरंच शिकवता छान छान. कोळीताई, संगीताताई त्या वर्गाच्या आपले गुरुजी आहेत का? गुरुजी संचालिका शिक्षिका, बरोबर.
खूप सुंदर शिकवतात त्या.
चला. हो, खरंच ताई, तुमचा आभार मानू. आम्हाला तुम्ही शिकवा, तुमच्या वर्गात आम्हाला घ्या बुवा तुम्ही खरंच. बरं का?
नक्कीच नक्कीच.
खूप आभार मानू.
सकाळी 5:30 वाजताची आपली वेळ आहे.
किती?
5:30.
मला तर उठणं जमणार नाही दादा हो एवढ्या सकाळी. तुम्ही उठता का दादा? का बरं?
नाही ना, वासुदेव सुवारी काढावं लागेल तुमच्याकडे मग मला. बरं, ते किती वाजता?
काय असतं ना दादा, सकाळी 5:30ला उठलं ना, आपली तिथंच अर्धे व्याधी दूर होतात.
हा. हा. हा?
हा.
व्याधी होते.
नुसतं उठल्याने.
उठल्याने?
हा.
असं कसं सांगताय ताई तुम्ही?
तुम्ही येऊन बघा, 3 महिने, 6 महिने योगा करा आमच्या सोबत आणि अनुभव घ्या, स्वतःचा अनुभव घ्या, तेव्हा तुम्हाला कळेल.
सकाळी उठायचं.
सकाळी लवकर.
त्याला काय म्हणतात, ब्रह्ममुहूर्ताला काय म्हणतात त्याला?
ब्रह्ममुहूर्तावर.
सकाळी उठायचं.
हो.
आणि हा.
5ला उठायचं, आपलं आटपून घ्यायचं सकाळचे कार्य आणि यायचं योगाला.
हा. हा.
काही अवघड नाहीये.
नाही?
नाही, 5:30 ते
का बरं? अवघड नाही आहे. एकच काम म्हणतात.
हो निकम भाऊ, यात काहीच अवघड नाही. एकदा सवय झाली का हळूहळू सगळ्या गोष्टीची सवय होते.
हा.
जे करून आपण दवाखान्यात पैसा खर्च करतो, इथं तर निशुल्क आहे आणि ते आपल्याला आपल्या बजाज नगरमध्ये 10 ते 12 ठिकाणी हा योग वर्ग आपल्या लवकर दादांनी सगळ्यांचं सोयीस्कर म्हणजे असंच केलंय ना, तर मग आपण का थोडासा त्रास करून घेऊ नये?
हो.
हा, याच्यासाठी आपण दररोज थोडासा वेळ काढावा. आपल्या आयुष्यासाठी आपण दुसऱ्यांसाठी तर वेळच काढतो, पण हा आपल्या स्वतःसाठी वेळ काढायला नको का?
म्हणजे 1 तास फक्त?
1 तास वेळ काढायचा.
एका तासात सगळं होतं?
सगळं काही होतं. आणि आपलं आयुष्य हा, आपण जे काही पै पै कमवलं ना, त्याचा आपल्याला आनंद घ्यायचा का नाही?
असं असं.
त्याच्यासाठी योग करायला हवा की नाही मग?
हो बाई, बरोबर आहे.
मग हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि आपण हे योग जागरण आपण सगळ्या सोसायटी मिळून करायला पाहिजे की नाही?
आणि कसं आहे, आपल्याला सवय लागली नाही एकदाची की आपोआपच जाग येते. आमचं पण तसंच होतं, आम्हाला झोपवलं की उठावं वाटत नव्हतं, 7 वाजून जाईल.
ताई, काय होते आता, जास्त वेळ झाला म्हणे, एकच तास घेतात म्हणे योगा. आपलं जास्त चाललं तर नका असं करू आपण, अजून दुसऱ्या वेळेस काहीतरी मला शिकवा तुम्ही. आता मला खूप शिकवलं तुम्ही, मला योगा केल्याने खूप खूप बरं वाटतंय बाई, कारण घरात बसून बसून माझी पाठ दुखते. तर योगा केल्याने मी पण ताठ होते म्हणे, कंबर ताठ होते, सर्व काय तर खरंच ताई हो, तुम्ही चांगलं काम करताय आणि खरंच तुमचं होणार आहे. सगळे आमचे दादा ताई येणार आहे. ताई येत असेल तर दादानी यायचं, दादा येत असेल तर ताईनी यायचं योगाला दादा हो. हे एक आम्ही तुमच्यासाठी सांगतो, आमच्यासाठी नाही. चला योगाला चला, आता योगाला चला, योगाला चला, तुम्ही योगाला चला. सकाळी पारी हरिनाम बोला, योगाला चला दादा, योगाला चला, चला. ठीक आहे. ओम मामाला तुम्ही.
अरे योग.